Hi hello, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आता सकाळी सकाळीच व्हिडिओला केलेली आहे. तर आज ना आमच्या शिवचा पण बड्डे आहे. मस्त असं देवदर्शनाला पण जायचं होतं मंदिरामध्ये. तर बघू आता पटपट आवरून घेते आणि मग जायचं आहे. तर सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप किंवा यूट्यूब याद्वारे सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद. इथं ना अवनीच्या स्कूलच्या टिफिनची तयारी चाललेली आहे, कारण स्कूलचा लास्ट डे आहे. मस्त दिवाळी सेलिब्रेशनसुद्धा आहे स्कूलमध्ये. तर इथं ना मी उपीट बनवत आहे टिफिनला देण्यासाठी, तर त्याचीच गडबड चालली आहे. आणि ना बरेच दिवस झाले याच्यामध्ये गोडीशेव ठेवले होते डब्यामध्ये, तर ते सापडले होते, तेच दाखवत होते. तर इथं बघा मस्त असं उपीट बनवलं आहे मी इथं. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि बटाटा आणखी हिरवी मिरची बारीक करून टाकलेली आहे. कढीपत्त्याची फोडणी, जिरा मोहरीची फोडणी देऊन मस्त असं केलेलं आहे. सगळ्या भाज्या जेवढ्या असतील तेवढ्या टाकून द्यायच्या, मग हेल्दी असा उपीट बनवून तयार होतं आहे. आणि वरतून अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर मस्त असं परतून घ्यायचं, छान असं वाफळून मस्त असं उपीट बनवलं आहे. चवीनुसार मीठ पण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता इथं झालेलं आहे आता बनवून रेडी. इथं ना एका प्लेटमध्ये अवनीला पण दिलं होतं मी खायला, कारण म्हटलं ब्रेक पण खूप उशिरा होत असतो ह्या स्कूलमध्ये जायला, एक तास लवकर जाते ना ती स्कूलला, त्यामुळे जरासं खाऊन गेली की थोडंसं बरं पडतं. आणि आता इथं टिफिन वगैरे भरून रेडी केला आहे आणि पाण्याची बॉटल पण आता भरून रेडी केलेली आहे. आणि टिफिनमध्ये सगळे आता बॉटल आणि टिफिन ठेवून देते आणि जा जाईल आता ती स्कूलमध्ये. आता हे इथं माझी स्वयंपाकाची पण तयारी झालेली आहे. आणि आता पहिलं म्हटलं जाऊन यावं म्हणून आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहे देवा देवळात. आणि मस्त देवी आईचे दर्शन करून यावं म्हटलं. तर बघा सकाळी सकाळी किती ऊन पडलं इथं खूप जास्त. आणि आता मंदिरात आलोय तर किती छान वाटते बघा, मूर्ती बघून एकदम प्रसन्न वाटतं. तर छान असे सजव म्हणजे नाही का सारवून वगैरे घेतलं होतं बाहेर. मस्त अशी रांगोळी पण काढतात इथं रोजच्या रोज. आणि मस्त सडा सारवण झालेला आहे. आणि आता मस्त अगरबत्ती वगैरे लावून छान असे फुलं पण ठेवलेले आहेत बघा. खूप सारे फुलं होते इथं वेगवेगळ्या प्रकारचे. जास्वंदीमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत, पिंक कलर, रेड कलर असे दोन तीन कलरचे फुलं आहेत तिथं. तर आता मी पण अगरबत्ती घेऊन आले होते, अगरबत्ती वगैरे लावलं आणि आता म्हटलं दर्शन वगैरे करावं. तर देवांचे पावलं होते ना इथं, त्याचं आम्ही दर्शन केलं आणि छान असं हात जोडून थोड्या वेळ मी उभा राहिले देवी आईसमोर. आणि आपल्या मनामध्ये जे काही असेल ते सगळं काही सांगून द्यायचं देवी आईला. तर मस्त वाटतं त्याच्याने आपल्याला खूप असं जास्त हलकं वाटत असतं. तर मग मी पण असंच करत असते, अधूनमधून मी या मंदिरामध्ये येत असते. इथं आल्यापासून सारखं दर्शन करायला येत असते, कारण मला आवडतं दर्शन करायला, मंदिरात जायला खूप जास्त आवडतं. तर हे बघा, आणि मंदिरात गेलं ना खूप प्रसन्न वाटत असतं. कधी कधी आपलं मन उदास असतं, मग त्यामुळे ना घरात पण आपल्याला बसवत नाही, इकडे तिकडे कुठं जाय त्यापेक्षा नाही का आपण मंदिरामध्ये जाऊन थोडंसं शांत बसून घ्यायचं आणि अगदीच मन प्रसन्न होऊन जातं आणि सगळे टेन्शन आपले जात असतात दूर होऊन. आणि काही शुभप्रसंगी कोणाचा बड्डे असो काही असो तरीसुद्धा बड्डे म्हणा किंवा एखादी चांगली चांगला दिवस असेल तरीसुद्धा आपण मंदिरात येऊन दर्शन घ्यायला पाहिजे. फक्त उदास असलं म्हणूनच नाही तर आनंदामध्ये सुद्धा आपण देवी देवतांचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. तर मस्त असं दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही परत एकदा घरी चाललेलो आहोत, कारण आता संध्याकाळी म्हणजे नाही का अवनीच्या पप्पांना थोडंसं काम होतं, त्यामुळे ड्रेस वगैरे घेण्याचं पण बाकी होतं, शिवचा ड्रेस, म्हणून मग म्हटलं आता थोड्या वेळाने मग जाऊ. तर हे बघा इथं पण आम्ही पण सडा रांगोळी घरी केलेले आहे. तर घरी सडा वगैरे दिला तर रांगोळी काढायला पण छान वाटतं आणि दिसायला पण सुंदर दिसतो अंगण आपलं. तर मस्त असं रांगोळी वगैरे काढायचं आणि सडा दिला की छान वाटतं मस्त. तिथून आल्यानंतर ना मी थोडासा चहा घेतला होता, कारण डोकं पण थोडंसं जड जड वाटत होतं माझं, म्हणून. आता इथं ना शिवला आमच्या नारळ पाणी प्यायचं होतं आणि हे बघू शकता आता इथं मी नारळ फोडते. मला तर अशा काही गोष्टी जमत नव्हत्या, कधीच मी नारळ असं सोलले पण नाही, पण इथं आल्यापासून मी आता सगळ्यांचं बघून बघून शिकलेली आहे नारळ कसं सोलायचं काय. तर किती इजी आणि चांगल्या प्रकारे सोलल्या जाते, तर तुम्ही बघू शकता त्या पकडणे. तर मस्त असं सोलून घेतलं नारळ पूर्ण, हे बघा. तर भारी असं सोललं गेलेलं आहे. ओलं नारळ पण खूप आहेत झाडांना आणि हे थोडंसं सुकलेलं नारळ आहे, ते आपण ओल्या नारळाची आमटी म्हणा किंवा चटणी वगैरे असं काही गोष्टी असतात ना, त्या खूप छान लागतात. म्हणून आम्ही सतत थोड्याफार नारळ काढून फोडून नारळातलं पाणी वगैरे मुलांना देऊन बाकीचं भाज्यांना यूज करतो हे नारळ. नंतर खूप छान चविष्ट लागतात भाज्या याच्या. आणि हे बघा आता स्क्रूड्रायव्हर आहे ना, ते स्क्रूड्रायव्हर नाही, ट हे आहे टेस्टर, त्याच्याने मी छिद्र पाडत आहे. दोन तीन डोळे असतात नारळाला, त्याला बरोबर असे छिद्र पाडून त्याच्यामधलं पाणी पण निघून येतं नाही का पूर्ण. तर आता आमचा शिव किती वेळचा रेडी होता, इथं ग्लास घेऊन उभा राहिला होता वाट बघत, कधी पाणी काढेल आणि कधी मी पिईल म्हणून. आणि रोज कधीतरी आम्ही पाणी काढत असतो, पण हे जरा सुकलेलं नारळ आहे, ओलं नारळ नाही आहे जास्त, त्यामुळे जास्त पाणी निघालेलं नाही आहे. पण ठीक आहे, शिवसाठी तेवढं इनफ, म्हणजे खूप जास्त होतं आहे त्याला. थोडं जरी असलं तरी तो पितो आणि शांत होतो. मग जोपर्यंत पाणी निघत नाही तोपर्यंत वाट बघत बसतो. तर मस्त असं पाणी वगैरे काढले आता हे ग्लासमध्ये, तुम्ही बघू शकता किती छान पडतं एकदम पाणी. तर पहिल्यांदाच असं नारळ वगैरे मी सोललं येतं इथं, तर भारी वाटत होतं, कारण असे कामं कधी मी स्वतः केलेले नाही आहेत. कोणाची तरी मदत ही घेतच असते मी. अवनीचे पप्पाच नेहमी असे कामं करत असतात, पण घरी कोणी नव्हतं आणि मला पण नारळ पाहिजे होतं, म्हणून म्हटलं जरासं सोलून घ्यावं. पण आहे ना, हे नारळ फुटतच नव्हतं, कारण लई जास्त कडक असतं हे दगड, मोठा दगड वगैरे काहीतरी लागेल त्याला तेव्हा फुटल. म्हणून मग मी थोडंसं विचार केला, म्हटलं जाऊ दे आता काहीतरी लागायचं, म्हणून मी परत सोडून दिलं काढायचं ते नारळ आणि ठेवून दिलं. म्हटलं जेव्हा केव्हा येतील ते तेव्हा बघू. आणि ऊन जास्त पडलं आहे आणि खूप जास्त ऊन पडल्यामुळे ना सकाळी सकाळी कोवळं ऊन तर घेतच आहे वासरू, पण थोडंसं ऊन चटकायला लागलं होतं. तर बघत होते मी त्याला गरम झालं की काय, म्हटलं जास्त जर ऊन लागायला नको वासराला, मग परत दुसरीकडे बांधावं लागेल कुठंतरी. पण नाही, जास्त ऊन नव्हतं, थोडंसं चमकत होतं कोवळं ऊन. तर ते बसलं होतं मस्त उन्हामध्ये कोवळं ऊन खात. आणि हे बघा किती छान उन्हा उन्हामुळं ना किती भारी म्हणजे नाही का हे निसर्ग आपला दिसतोय मस्त, उन्हाची चकाकी आणि हिरवगार झाडं, वरतून चिंचा पण खूप जास्त प्रमाणात आलेल्या आहेत इथं. आणि त्यामुळे ना खूप जास्त छान वाटत होतं. ह्या झाडामुळे ना पूर्ण दिवसभर सावली असते घराच्या समोर आणि त्यामुळे शिव पण आमचा कुठं पण खेळत असतो इथं, रोज इकडे तिकडे फिरत असतो. म्हणजे खूप जास्त आता त्याला सगळीकडे मोकळी जागा आहे, त्यामुळे सतत फिरत असतो इथं. आणि आता मी नारळाला कसं पाणी काढले तर त्याने मला बघितलं होतं. तर बघा आता नारळ कसं सोल म्हणजे नाही का घेऊन बसलाय टेस्टर. आणि जिथे मी छिद्र पाडले होते पाणी काढण्यासाठी ते डोळ्यांमध्ये.
आता मी नारळ फोडत होते ना, मस्त असं नारळ सोलून त्याला पाणी दिलंय. तर तो पण कसा घेऊन बसलाय बघा, नारळ फोडायचा शिकलाय तो पण. सगळ्यांनाच नारळ फोडता येतंय नाही का रे शिव? काय करतो तो? काय करतो? टेस्टर घेऊन बसलाय म्हणे. आता छोटी तर बसली होती, चांगली आराम करत होती. आता दुसरी तिची मोठी बहीण ही ही बघा, तर तिच्याकडे पण येऊन बघितलं जरा काय चाललंय काय नाही तिचं. तर ती पण मस्त अशी सावलीला आता बसली होती. आणि ही नाही मारत, पण तिची आई आहे ना, ती व्हाईट कलरची मोठी गाय, ती खूप मारते. ती बघा तिकडे आहे, तिच्याजवळ कधी जात नाही आम्ही. इथं मस्त अशी दुपारी जेवणामध्ये दोडक्याची भाजी बनवली होती काळ्या मसाल्याची. आणि इकडे ना दूध, कच्चं दूध होतं, थोडंसं अजून पक्कं झालेलं नाही पूर्ण, तर त्याचं पण मी थोडा गूळ विलायची वगैरे टाकून बनवून ठेवलं आहे. आता बघा मस्त असं वातावरण झालं आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे. आता आवरत आहेत आम्ही, कारण आता आमच्या शिवला पण ड्रेस घ्यायला जायचं आहे बाहेर, त्यामुळे म्हटलं पटकन आवरून ठेवावं, कारण अवनीचे पप्पा म्हटले होते की मी येतो तोपर्यंत सर्व काही आवरून ठेवा. तर आता आम्ही तयार झालो इथं बघू शकता. आता मस्त असा ड्रेस घ्यायला निघालेला आहोत. साडी वगैरे घातली मी, अवनी पण तयार झाली इकडे. आणि आजीला इथं बसवलं आहे आम्ही. आम्ही म्हटलं आता पटकन जाऊन येतो. आणि चला आता मस्त असा ड्रेस घेऊन येऊ शिवसाठी. तर आमच्या गावापासून ना पाच किलोमीटरवर एक गाव आहे शहरटाकळी म्हणून, तिथे थोडेफार प्रमाणात म्हणजे शेवगावला जाण्यापेक्षा तिथे जरा बरं पडतं आहे म्हणून आम्ही इथंच आलेलो आहोत. एमर्जन्सी घेत घ्यायचं असेल काही तर आम्ही ह्या गावातच येतो. तर इथं मस्त असं दुकान आहे, तर दुकानाचं नाव अतुल कलेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर इथं जरासं बऱ्या होत्या व्हरायटीज, म्हणजे चांगल्या होत्या. मुलांचे ड्रेस बघितले, कारण आम्ही दुसरं काही आत्ताच घ्यायचं नव्हतं आम्हाला. दिवाळीची पण अजून शॉपिंग बाकी आहे, फक्त शिवचा बड्डे, त्यामुळे आता एमर्जन्सी म्हणून इथं आलेलो आहोत. बघू इथं जर व्यवस्थित असे रेट जर मिळाले आणि चांगल्या प्रकारे जर कपडे जर भेटले तर मग इथंच येऊ नंतरसुद्धा. तर छान छान असे ड्रेस दाखवत होते, पण वन पीस असल्यामुळे काही कलरच्या इश्यूमुळे आम्हाला काही थोडेफार म्हणजे पसंत झाले नाही. तर बऱ्याच दाखवल्यानंतर मग एखादा ड्रेस आम्ही म्हणजे एक दोन चॉईस केले होते, पण तरी पण अगोदर बघितले अजून आहेत की नाही थोडेफार वेगवेगळ्या व्हरायटीज, कारण मुलांच्या ड्रेसमध्ये पण आता भरपूर प्रमाणात चांगल्या चांगल्या व्हरायटीज आलेल्या आहेत. तर तर मस्त असं दुकान होतं आणि आवडलेसुद्धा ड्रेसेस आणि मस्त असं चॉईस पण केला आम्ही आणि रेट पण चांगल्या प्रकारे होते. जास्त काही रेट महाग नव्हते. जेवढे पुण्यात रेट महाग असायचे त्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीचे रेट आहेत इथं. आणि थोडेफार मुलींचे कपडे बघा इथं लावलेत, अवनीने शूट केलेलं आहे, तर बघू शकता. तर तुम्हाला बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे ह्या काही गोष्टी नाही का इथून पुढच्या काहीच व्हिडिओमध्ये शूट केलेल्या नाही आहे. भाजी पण आता नाही का असं म्हणजे स्वयंपाकामध्ये सुद्धा पनीर भाजी आम्ही पार्सलच मागवली होती आणि केक वगैरे घेतला. आणि याच्यानंतरचं काही शूट केलं नव्हतं कारण खूप उशीर पण झाला होता आणि माझ्या फोनची बॅटरी पण डेड झाली होती, त्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना.